नमस्कार, मी रोहित पवार, Nusta फिरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आता मी घरीच आहे आणि इथून आता चाललोय सीड आणि अविनाश येतोय त्यांची बाईक घेऊन, म्हणजे ॲक्च्युली सीडची बाईक आहे ती घेऊन येतोय FAZER. So त्याचं आपण काम करणार आहोत आणि ती मीच वापरायला घेतोय, कारण चार महिने वगैरे ती बाईक बंद होती. त्याच्या अगोदर मी फोर व्हीलरचं पण काम केलं. सो आता पावसाळा येतोय तर पावसामध्ये आपल्याला व्हिजिबिलिटी चांगली पाहिजे, त्यासाठी हेडलाईट आपले येलो झालेलं पूर्ण. सो येलो ज्या हेडलाईट्स होत्या त्या आपण क्लीन करून घेतल्या पूर्णपणे. त्याचं बावीसशे रुपये वगैरे कॉस्टिंग झालं, पण ते डीप क्लिनिंग म्हणजे आतून बाहेरून त्यांनी खोलून पूर्ण क्लीन करून दिलेल्या. सो ते आपलं काम झालं. आणि जर तुम्ही फॉग लाईट लावताय ना तर गाडीला लावू नका एक्सटर्नल, कारण सध्या पोलिसांची कारवाई चालू आहे. सो त्याच्यामध्ये ते त्रास देतात. मला दोनदा तीनदा थांबवलं, सो म्हणून म्हटलं की काढूनच टाकतो लाईट. कसं असतं की आपण जर काहीतरी सांगितलं की ह्या ह्या हिशोबाने लावले तर त्याच्यावर परत त्यांचं असं असतं की नाही असं नाहीच आहे. आणि मी जर त्यांना विचारलं की तुम्ही सांगा ना मग कायदा कोणता आहे किंवा त्याचं म्हणजे जो लॉ आहे तो सांगा, तर ते बोलतात नाही नाही तुम्ही लावूच नाही शकत. सो मग वाद घालण्यात काही अर्थ नसतो, कारण आपला तेवढा टाइम पण जातो, म्हणून मी काढूनच टाकली लाईट. आता मी चाललोय आपली FAZER bike जी आहे त्याचं थोडंसं काम करायला, अवी आणि सीडी येतोय. सो त्याचा हा पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी पूर्ण जे काय आज खर्च करेन, काय काय टायर आपण चेंज करणार आहोत आणि अजून काय काय खर्च निघतो ते बघूया, ते तुम्हाला मी दाखवतो. पूर्ण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ.
आता आपण आहे ना बॅटरी टाकायला आलोय. बॅटरी जुनी झालेली तर म्हटलं नवीनच टाकून घेऊया. आपण ॲमरॉनची बॅटरी टाकली जी मला सोळाशे रुपये त्यांनी सांगितले आणि जुन्या बॅटरीचे त्यांनी काही पैसे कमी केले. सो दोन वर्ष गॅरंटी आणि दोन वर्ष वॉरंटी असे टोटल चार वर्षाचा आपल्याला डील मिळालेला आहे. ही गाडी आपली आणि आता आपण मेकॅनिककडे चाललो. तुम्हाला जर पुढची फेअरिंग नको असेल ना तर गाडीला आपण असंही कन्वर्ट करू शकतो. खूप कमीमध्ये ते होतं कन्वर्ट. सो ऑप्शन असतो, म्हणजे अशी जी यामाहा एफ झेड आहे ना सेम लुक त्या गाडीला आपण देऊ शकतो, पण आपण नाही करत आहे. पण मी म्हटले इथे गाडी उभी होती तर तुम्हाला दाखवतोय. जवळपास तीन तास आपण फिरलोय आणि फायनल झालंय. बरेचसे टायर आपण चेक केले. सो आपण कांदिवलीला आहे ना सीएटच्या टायरच्या दुकानामध्ये आलोय आणि इथे मी बरेचसे टायर चेक केले आणि आता मी या गाडीमध्ये जो टायर दाखतोय म्हणजे तो टाकणार आहे तो दाखवतो तुम्हाला. आता याच्या अगोदर ना गाडीमध्ये एकशे चाळीस सत्तर सतराचा टायर होता, जो की थोडा हाईटला मोठा असतो, पण कंपनीचा जो टायर येतो तो आता जो आपण टाकणार आहे तो आहे. तर मी आतमध्ये जातो आणि तुम्हाला तो टायर दाखवतो. आता आहे ना हा एक ऑप्शन होता आपल्याकडे, हा एकशे चाळीस सत्तर सतराचा टायर आहे. ऑफ रोड आहे, प्युअर ऑफ रोड, पण आपल्याला ऑफ रोडिंगसाठी नको आहे. आपण हा घेतोय टायर ज्याच्यामध्ये आहे ना एकशे चाळीस साठ सतराचा आहे आणि हा रेडियल टायर आहे. सो रेडियल टायर जरा बरा पडतो ग्रिपिंगसाठी वगैरे. हम्म.
गाड़ी अभी जो भारी लग रहा होगा ना, हल्का हो जाएगा।
हाँ, अंकल ने हम लोग को डिस्काउंट भी दिया है. <laughs>
वो हल्का हो जाएगा, गारंटी, आप टेंशन मत लो, बिंदास.
हां, सो ह्याची साईज बघा, एकशे चाळीस साठ सतरा आर आहे. ठीक आहे. आणि हा आता आपण बसवतोय. कंपनीकडनं हीच साईज येते. हा आहे ना टायर घासलेला बऱ्यापैकी. हे बघा, ग्रीप नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात खूप पंक्चर होते. सो हे बघा. आणि हा ॲक्च्युली गाडी तुमची जर जास्त वेळ उभी राहिली ना तर मग टायर खराब पण होतो. हे बघा, इथे सुरकुत्या पडल्यात. सो उभं राहून राहून पण गाडीचा टायर खराब होतात. त्यामुळे आता पावसाळा येतोय, सो पावसाची तयारी म्हणून आपण टायर पूर्ण बदली करून घेतलाय. अविनाश, ऑफिसची कामं चालू आहेत.
ऑफिसची कामं चालू आहेत त्याची.
बिचारा ऑफिस सोडून आलाय.
आलोय ॲक्च्युली कसं आहे, गाडी बोललो नवीन नवीन काहीतरी आता सगळं होणार आहे, तर म्हटलं आपल्याला बघायला पाहिजे, तर म्हटलं त्यासाठी आलोय, पण काही कामं चालू राहणार.
हो हो. आणि मेन काम सुरू आहे.
मेन काम आता सुरू आहे.
ॲक्च्युली तुमचा टायर खूप इम्पॉर्टंट असतो गाडीमध्ये, कारण जो आपला बॉडी वेट असतो, गाडीचं वेट असतं, ते सगळं टायरवर डिपेंड असतं. सो जेवढं टायर चांगलं असेल तेवढं तुमचं ट्रॅव्हल खूप चांगलं होणार आहे. आणि हा नवीन आणि हा ट्यूबलेस आहे, रेडियल टायर आहे. गाडीचं पण थोडं आता सर्व्हिसिंगचं काम बाकी आहे. सो पहिलं आपण बॅटरी चेंज करून घेतली, आता टायर चेंज करतोय आणि त्याच्यानंतर बेसिक सर्व्हिसिंग करणार आहे. मग पावसाळ्यासाठी गाडी रेडी होऊन जाईल. जे टायरचं मी बोलतो ना, इथे आता टायर लावतायत, तर रेडियल टायर जो असतो तो थोडा चांगल्या क्वालिटीचा असतो आणि गाडी जी बॅलेन्स करते ना ती खूप चांगली करते कर्व्हजला. सो त्याच्यामुळे तो बेनिफिशियल असतो. कसं वाटतंय सीड?
थकलो थकलो.
ती काल धुतल्यावरच भारी वाटलं.
हा, बिचारी किती तीन चार महिने उभी होती, चार महिने टोटल उभीच आहे गाडी.
चार महिने चार महिने टोटल.
म्हणून मी सीडला म्हटलं की मला दया आली, म्हटलं हा
हा काय माहिती आहे का, गाडी अशीच राहण्यापेक्षा सीडने पण विचार केला, बाबा रोहित तू तरी चालव.
हा
आला प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आपण फोर व्हीलर आला, हा पण फोर व्हीलर आला, पण आता कसं आहे, रोहितला थोडंसं
उभी राहून राहून पण कसं.
लोकल.
मार्केटमध्ये पण लोकलला पण फिरायला गाडी पाहिजे, तर गाडी ॲक्टिव्ह पण राहील, जरा कंडिशनमध्ये राहील, नाहीतर कसं ही गाडी पडून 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 वाट लागली असते.
हम्म. नाहीतर मला तरी वाटतं मी गणपती सर्व्हिसिंग केल्यानंतर यूज पण नाही केली, तशीच उभी.
हा.
हो, नाही,
बाय the way कोस्टल राईड मध्ये हीच गाडी वापरलेली.
हा अविनाशनी कोस्टल राईडमध्ये हीच गाडी वापरलेली. ही गाडी आम्ही mumbai ते गोवा वाया कोस्टल रूट करून आलेलो आहे.
हो, गोवा रिटर्न परत माझ्या गावी.
हा, अविनाशनी पूर्ण एक्सपिरियन्स घेतलेला आहे.
प्रॉपर
माझ्यापेक्षा जास्त तर ह्यानीच वापरले ऑलमोस्ट.
हा <laughs>
मी तर घेतले, गेलो गेलो पण नाही कुठे.
साधारण बाराशे किलोमीटर वगैरे, बाराशे तेराशे किलोमीटर
ती मस्त होती राईड. त्याचा मी व्हिडिओ लिंक देतो खाली, ते जाऊन तुम्ही बघा ती सिरीज.
पूर्ण. येस,
आपण परत करू अविनाश याच्यावर.
करूया करूया. आता हिला प- पूर्ण बनव तुझ्याकडे आहे तर, मग नंतर मग जाऊया.
हो, थोडं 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 चेंजेस करायला पाहिजेत.
परत सीट बघेल तर त्याला वाटलं पाहिजे माझीच गाडी आहे का.
हो, आपला पुढचा टायर पण जो आहे ना तो शंभर शून शंभर ऐंशी सतराचा आहे आणि हा नायलॉन टायर आहे, म्हणजे साधा ऑर्डिनरी टायर आहे. हा पण जात आलाय, म्हणजे गेलेलाच आहे, पण आता सध्या बजेट कमी असल्यामुळे आपण हा ठेवतोय. तो पूर्णच गेलेला म्हणून तो मागचा लावून घेतोय. हा पण आपण आता कुठे बा- बाहेर जाणार असू ना तर तेव्हा आपण हा लावून घेऊ. सो आता हा ठेवतोय कारण अजून सर्व्हिसिंग पण करायची आहे. सो खर्च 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 जास्त नको काय अविनाश?
बरोबर.
हम्म.
टायरचे एवढे प्रकार असतात मला आज माहिती पडलं रोहित कडून.
हा, तर आता निघतोय, तर सीडच चालवणार आहे गाडी. तर आता हे बघा, हाईट बघा, म्हणजे जो मगाशी चपटा दिसत होता ना टायर, हवा भरल्यावर फुगलाय. एकशे चाळीस साठ जे साईज आहे ना ती कंपनीकडूनच येते. तर आता आपण इथून गॅरेजमध्ये चाललोय. उसाचा रस, दमले बिचारे.
जमलं ते का ऊन बघ काय.
हा,
mumbai मध्ये पहिल्यांदा वाटतं टोपी घातली मी, ते पण सीडने दिली म्हणून.
तरी ऊन ऊन खूप आहे.
गरम आहे भाई.
आता सावली आली आहे जरा, पण या मंडळी.
या मंडळी ज्यूस प्यायला.
हा,
या.
चला आता आपण आपल्या गॅरेजवाल्याकडे आलोय गाडी घेऊन. सो अनुज आहे, हा आपल्या नेहमी गाडीचं काम करतो, तर ही गाडी पण त्यालाच आपण देतोय करायला. बघूया आता काय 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 निघतंय आणि किती खर्च येतोय ते. गाडी आहे वर्किंग कंडिशनमध्ये तशी, तर नॉर्मलच सर्व्हिसिंग करायची आहे. गाडी खोलली आहे आणि सस्पेन्शनचं पण थोडंसं बुशचं काम होतं, तर ते पण करतोय. आता ओव्हरऑल जे झालं ना काम की मग मी सांगतो किती बिल झालं ते. पोरं दमली कधीपासून, मला वाटतं चार तास झाले असतील.
ते टायर तेवढंच काम झालं.
पण हे आता फायनल काम होत आहे. स्टार्टरचं झालंय का? स्टार्टर चालू झालेलं आहे. आता ना इथे फोक ऑइल आहे ना ते थोडं लिकेज करतोय, तर ते आपण चेक करतोय की काय झालंय नक्की, आणि ते पण रिपेअर करणार आहे. साईड बाय साईड आपली जी ॲक्टिवा आहे, ॲक्टिवाचं पण थोडंसं काम बाकी आहे, तर ते करायचं होतं. सर्व्हिस झालेली, थोडंसं एक स्टार्टरचा काहीतरी प्रॉब्लेम होता, तर ते पण छोटं मोठं काम आहे, ते पण आपण करून घेतोय आता. बरेच वाजले. काय सीड
दीड वाजता निघालो ना आपण दुपारी.
हां, आता सहा साडेसहा होऊन गेलेत.
थोडंसं अर्धा एक तासात होऊन जाईल.
हां, म्हणजे आता झालंय ऑलमोस्ट. आणि आपण या ज्या लाईट आहेत ना छोट्या, ज्या आपण कोकण कोस्टल राईडला लावलेल्या अविने, त्या आपण बंद करून ठेवलेल्या, तर त्या आपण चालू करून घेतल्या आहेत. आणि इथे दोन हेडलाईट्स आहेत, अप्पर आणि डाऊन डिप्पर चालतं. सो त्या पण आपण चालू करून घेतोय. फोकचं काम झालंय, अं, त्याच्यामध्ये ना अडीचशे एम एल ऑइल जातं. आणि आता आपण हेडलाईटचं पण करून घेतोय. तर मोस्टली ह्याचं कसं असतं, अप्पर आणि डिप्पर वेगळं वेगळं भेटतं. तर मी विचारलं आहे, मोस्टली आपण एकत्र करून घेणार आहोत. सो मग आपल्याला थोडी विजिबिलिटी चांगली मिळेल. आणि छोटे जुनेवाले एल ई डी पण आहेतच. चला, फायनली गाडी रेडी झालेली आहे, अ, सर्व काम झालेलं आहे. तर आता मी बिल चेक करेन तेव्हा तुम्हाला सांगेन की काय काय झालं आणि कितीचं बिलिंग झालं ते. सो जर तुम्ही येते, आता ऑइल आपण चेंज नाही केले, कारण की ऑइल जे होतं ते पहिल्यापासून चांगलं होतं, कारण सीडनी गाडी जी चालवलीच नव्हती सर्व्हिस केल्यावर. सो ऑइलचा आपला खर्च वाचला आहे आणि फिल्टर पण चांगला होता. सो फिल्टरचा पण खर्च नाही आहे. मेन आपलं अ, जे आहे ते तिकडचं जे तुम्हाला दाखवलं ते सगळं काम झालेलं आहे. तर राजूभाई आहेत, ते आता ट्रायल घेतील एकदा. मग मी सीडला सांगणार आहे, कारण की एवढी मोठी गाडी मी अजूनपर्यंत चालवली नाही आहे एवढं, कारण त्याची फेरिंग आहे ना, त्याच्याने थोडं टर्न घ्यायला प्रॉब्लेम होतो. सो आता ते राऊंड मारून बघतायत. आपण आहोत भारत ऑटो इथे कांदिवली. सो मी पहिले इथेच राहायचो कांदिवलीला, तर पहिल्यापासून आपण इथेच सगळे बाईकचे पार्ट्स वगैरे तुम्हाला मिळून जातील आणि बजेटमध्ये मिळतील. सो टोटल एक तीन हजार साडेतीन हजार रुपये खर्च झाला आहे सगळ्याचा. मेन खर्च आपला तो जो होता स्टार्टरचा होता, पंधराशे रुपयाचं स्टार्टरच आहे ते. आणि इथे आपण फोक आहेत तिथे ऑइल लिकेज होतं. सो ते सगळं मिळून बल्ब चेंज केले सगळे, अ, त्या लाईट चेंज केल्या आणि छोटं मोठं बरंचसं सा- काम केलेलं आहे गाडीमध्ये. आता आपली गाडी रेडी आहे. काय बोलतो सीड? आणि मेन टायरचा पण खर्च झाला आज, बॅटरी खर्च झाली.
काम
मला वाटतं सहा सात हजार रुपये आज उडवले आपण.
आरामात.
हो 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 भरपूर पैसा आहे.
बहुत भरपूर पैसे आपल्याकडे.
<laughs> गाडीचे किती देऊ तुला? <laughs>
मैं मेरे को जब चाहिए तब दे, वापिस दे.
हा, तर सीडची गाडी आहे ही. तर तो म्हणजे उभीच होती गाडी, तर मी तुम्हाला पण सांगेन की गाडी उभी ठेवू नका. मेन आता हा टायर पण आहे ना आपला, तो उभा ठेवल्यामुळेच खराब झालाय.
लय
आता पैसे थोडे कमी आहेत म्हणून आम्ही म्हटले चालूया, नंतर आपण थोडेसे आले की करू. बाकी मेन तो पूर्णच खराब झालेला, तर तो चेंज केला.
लय मनाला लागला ना.
खूप ना.
उभा उभं नवीन नवीन दिसतंय सगळं नवीन.
आणि नवीन टाकलेला होता टायर, जास्त चालला पण नाहीये. चला आता
हे सस्पेन्शन झालं दादा, काही गरज नाही वाटणार मला.
हो सस्पेन्शन, अरे हां सस्पेन्शनचं पण काम झालं, तर त्यामुळे आता ऑल सेट आहे राईडसाठी गाडी. एक शेवटचं काम राहिलेलं ते पण आपण करून घेतले, नंबर प्लेट बनवून घेतले इंग्लिशमध्ये, कारण अ, अगोदरची जी नंबर प्लेट होती ती मराठीमध्ये होती. सो आता ह्यांनी बंद करता करता आम्हाला नंबर प्लेट बनवून दिली आहे. मी म्हटले एका दिवसातच सर्व काम झालेलं बरं. सो मेकॅनिक सीड इथे आलेले आहेत. <laughs>
ते समजलं का? ते महाराष्ट्र आहे ना, त्या नटच्या माझ्या पाठी होतं आणि झिरो पाच आणि बी डब्ल्यू मध्ये होतं, म्हणून ते वेगवेगळं नव्हतं वाटत त्यात.
हां अच्छा अच्छा ओके. तर अगोदरची जी नंबर प्लेट होती त्यालाच आपण रॅपिंग करून त्याच्यावर केल्यानंतर आपण प्रॉपर नंबर प्लेट बनवून घेऊ. पण आता म्हटलं की थोडं कुठे जायचं असेल तर व्यवस्थित असलेलं बरं. चला आता आम्ही निघालोय आणि आता थोडंसं ऑफ रोडिंग सारखं एक आहे रस्ता, म्हणजे ऑन the vetch एक थोडंसं शॉर्टकट आहे. इथून राईट मारायचा, लाईट चालू होणार, लाईट्स वगैरे सगळं चेक करूया आपण. सो ह्या आपण एक्स्ट्रावाल्या ज्या आपल्या ज्या पहिल्याच्या होत्या ना त्या लाईट्स आहेत. आमचा रेग्युलर रस्ता आहे हा, आणि हा प्रॉपर ऑफ रोड शॉर्टकट आहे हा.
कशाला सही आहे,
हे समोर गोराई आहे भाई, अभिच्या इथेच चाललोय आता आपण. हा प्रॉपर ऑफ रोड आहे आणि आपण जे टायर लावले छोटस सीटला म्हटलं की एकदा चेक कर.
पण टायरची ग्रीप बघ कसले पकडते, नाही अजिबात.
हा आपण जो टायर लावलाय तो म्हणजे थोडासा ऑफ रोड थोडं करू शकतो, प्रॉपर नाही करू शकत, पण आपलं जे इंडियन रोड कंडिशन असतात ना त्यानुसार करू शकतो. बघ आता हा. आपले आरसे पण मोठे आहेत.
नाही ते दाबू ना आपण, नाही दाबायची गरज आहे.
झालं गेलो. So all set. हॉटेलमध्ये आलोय सर्व संपून आणि अविनाश मध्ये गायब झालेला पण परत आलेला आहे.
बहिणीकडे जाऊन आलो, जरा भेटून आलो.
हा ओके. आता सीड काय काय केलं आज आपण?
बोला. आज आपण पहिलं म्हणजे सगळ्या टायर टायरच्या सगळ्या व्हरायटी बघितल्या. कधी नाही त्या सगळ्या टायरच्या व्हरायटी बघितल्या.
हा
टायर घेतला, नंतर काय केलं, बॅटरी, पहिली बॅटरी बदलली आपण पहिलं, नंतर टायर घेतला, नंतर सर्व्हिसिंगला सर्व्हिसिंगलाच बराच वेळ गेला.
हा
संध्याकाळ तिथेच झाली जागेवर नाही, पूर्ण तिथेच काम झालं सगळं.
म्हणजे ऑलमोस्ट गाडी खोलून आपण ते केलेलं आहे.
अजून काय केलं, आणि नंबर प्लेट number plate change केली आपण.
नंबर प्लेट पण बदली करून घेतली,
पण टायरमध्येच वेळ आणि गाडी सर्व्हिसिंगमध्ये वेळ गेला आपला.
पण टायर मेन आहे तसं बघायला गेलं तर.
पण चांगलं आहे ते, ऑफ रोड चेक पण केलं आपण,
हा आणि आम्ही चेक पण केलं, जे त्याचं फुटेज तुम्ही बघितलं आता येताना.
जरा पण ग्रीप नाही आली भाई, अशी त्या खडीमध्ये खडखड खडखड करत चालवली.
तर मग आता आपण जो काय खर्च केला ते मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवतो. अं, जे जे असेल बेसिक खर्च जे काय असेल ते मी सांगेन अं, तसं तर. आणि अं, बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये तर सर्व बघितलं. आता आपली नवीन सिरीज चालू होईल, म्हणजे फिरायला आपण चालू करू. तर चला आता बाय बाय.
काय भेटूया राईडमध्ये आता.
चला बाय.
Bye bye.